INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात भक्तिभावाने साजरे होणारे हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र मंगलमय शुभपर्व म्हणजे विठू रखुमाई माऊलींची आषाढी एकादशी. त्याच अनुषंगाने आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर श्री हेरंब सेवा समिती यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा विठू रखुमाई पालखी सोहळा तसेच भक्तिमय जाता पंढरीशी या हेरंब मंदिर दिंडी सोहळ्याचे आयोजन दिनांक 6 जुलै 2025 रोजी हेरंब मंदिर ते साई सेक्शन येथील विठ्ठल रखुमाई मंदिर आदी मार्ग पथावर करण्यात आले होते. आषाढी एकादशी निमित्त हेरंब सेवा समिती अध्यक्ष अभय सोमण तसेच उपाध्यक्ष महेश मोरे तथा विश्वस्त राजेंद्र अप्पा कुलकर्णी, कार्यवाह कमलेश कोशे, कोषाध्यक्ष देवेंद्र ओक, सहकार्यवाह समीर नाटेकर, कोषाध्यक्ष प्रमोद कुलकर्णी तसेच विश्वस्त चंद्रकांत गुंजेगावकर, पूजा जाधव, स्मिता ढिसाळ, शीतल सरदेसाई, निशिकांत खाडीलकर, मधुर आंबोकर, मंदार कुलकर्णी, प्रतीक लोटलीकर, बापूसाहेब शिंदे, दिलीप हांडे, निलिमा करमरकर आदी कार्यकारी मंडळ तथा सदस्यांच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा विठू रखुमाई पालखी सोहळा तसेच जाता पंढरीशी या भक्तिमय हेरंब मंदिर दिंडी सोहळ्याला अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे अध्यक्ष डॉक्टर गणेश राठोड तसेच अंबरनाथ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष कांजीबाई धन, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर, भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा प्रमुख संतोष शिंदे, विजू खरे, कांचन मिश्रा, रोजलिन फर्नांडिस, कृष्णा ससोदिया, ममता त्रिपाठी, रीना मोरे, सर्जेराव माहूरकर, दत्तात्रय कुलकर्णी, दत्ता देशमुख, संदीप विशे, पराग बेलनकर, सलील झवेरी, लक्ष्मी राजपूत, भारतीय जनता पक्षाचे संतोष शिंदे असे इतर अनेक पदाधिकारी तसेच विठू भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर दिंडी सोहळ्याअंतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. आषाढी एकादशी निमित्त श्री हेरंब सेवा समितीच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य अशी विठू रखुमाई पालखी तसेच जाता पंढरीशी या हेरंब समिती दिंडी सोहळ्याअंतर्गत सकाळी 8 वाजता हेरंब समिती येथून निघालेली सदर पालखी दिंडी सोहळा रोटरी क्लब मार्गे दत्त मंदिर वडवली सेक्शन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गजानन महाराज मंदिर, पद्मावती देवी मंदिर, हुतात्मा चौक, श्री कच्छी विसा जैन मंदिर, मुरलीधर मंदिर, कांसी सेक्शन दत्त मंदिर अशी पदक्रमण करीत अखेर विठ्ठल रखुमाई मंदिर कांसे सेक्शन येथे सदर दिंडीचा सांगता सोहळा संपन्न झाला. आषाढी एकादशी निमित्त अनेक चौका चौकात तसेच जागोजागी सदर भव्य दिव्य अशा विठ्ठल रुक्माई पालखी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी, विशेषतः विठू भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत आपल्या लाडक्या विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. तसेच जागोजागी सदर दिंडीचे अनेक नागरिकांच्या तथा विठू भक्तांच्या माध्यमातून मोठ्या जल्लोषात भक्तिभावपूर्ण वातावरणात स्वागत देखील करण्यात आले. जय हरी विठ्ठलाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या साक्षीने निघालेली सदर भव्य दिव्य अशी विठू रखुमाई पालखी सोहळा तसेच जाता पंढरीशी या हेरंब मंदिर दिंडीवारी सोहळ्याअंतर्गत विठुनामाच्या गजरेने संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झाल्याचे पाहावयास मिळाले. तसेच विठू भक्तांच्या माध्यमातून विशेषतः महिलांच्या विशेष सक्रिय सहभागातून जागोजागी चौकात आषाढी वारीचा आनंदोत्सव साजरा करतानाचा विठुनामाच्या गजरात तल्लीन झालेला तथा भक्तिरसात न्हावून निघालेल्या विठू माऊली भक्तांचा फुगड्या तसेच रिंगण सोहळा हे या दिंडीचे प्रमुख आकर्षण ठरले. आषाढी एकादशीच्या निमित्ताने प्रति पंढरपूर दिंडी सोहळा अनुभवास मिळाल्याने सर्वच विठू भक्तांनी आनंदोत्सव साजरा केला. Bureau report, India Times News.
आपण न्यूज मध्ये कुठेतरी ऐकलं.
चल भेटू विठ्ठल रखुमाईला, मंदिर विठ्ठलाचे.
चला जाऊ चला.
उभे ठाकरे की उभा राहिला
हेराला साधू संत पण मुक्त हरी ओम विठ्ठला. वारकरी होती गोळा.
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल.
जात आहे. सॉरी, चला.
संसारी दोघे सुखात
दर्शनासाठी पंढरपूरमध्ये वारी तरी हा कार्यक्रम जो हा धावणारा हा प्रत्येक भाविक हा खूप जोशाने धावतो. जेवढी ताकद असेल तेवढी जोश त्याने आपलं उत्साह साजरा दाखवत असतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
थोडं आतमध्ये आतमध्ये थोडं. मस्त मस्त. हे का, एक मिनिट.
दिसावा.
एक मिनिट, एक मिनिट. थोडं
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. हो.
मावशी, एक मिनिट जरा.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ओके.
विठ्ठल विठ्ठल.
हो, घेतो. ओके. ओके.
पालखी घेतली सांगितलं त्यांना. अरे वा.
ही पालखी दरवर्षी सगळ्यांचा विचार लक्षात घेता आपण त्या हिशोबाने यावर्षी राहणार आहे. तसेच आता वड तसेच दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी या दोन्ही वाऱ्याची सुरुवात होईल. तेव्हा आज तुम्ही सगळेजण आलात, धन्यवाद मानतो. पुढच्या वर्षी पण आपल्याला याच्या दोन्ही वाऱ्या काढायच्या आहे. ही परवानगी आम्ही घेतली नव्हती, पण त्यांनी
फिरवा फिरवा.
संतोष शिंदे साहेबांना सत्कार करण्यात येते. संतोष शिंदे
फिरवा.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पुंडलिका भगवान जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज धन्यवाद होत आहे.
डबल दर्शन.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोरोनाच्या काळात अनेकांचे जीव वाचवणारा हा एक देव आहे.
अंबरनाथमध्ये खरे तर ना जसा पंढरीचा आज माहोल असेल त्या पद्धतीचा माहोल अंबरनाथमध्ये आज अनुभवायला मिळाला. आणि हेरंब मंदिर समिती असेल, ही विठ्ठल मंदिर समिती असेल, असे चांगले प्रोग्राम अभय भाऊ आणि या सगळ्या आमच्या काकांच्या माध्यमातून होत आहेत. मी खरं म्हणजे याचं स्वागत करतो. आणि ह्यात म्हणजे आता मी सकाळपासून बघतोय, आम्ही दिंडीत होतो, तरुणांचा सहभाग खूप कमी आहे आणि तो तरुणांचा सहभाग या ठिकाणी पुढच्या वर्षी कसा वाढेल ते आपण सगळ्यांनी बघूया. आपापली मुलं आपण दिंडीत आणि वारीत आहोत आणि मुलं आपली घरी टीव्ही बघतायत किंवा कॉम्प्युटर वाटते. म्हणून आपण पुढच्या वर्षी सगळ्यांनी मिळून आपल्या पोरांना बाहेर काढूया, म्हणजे आणखी चांगला माहोल जमेल आणि आपली संस्कृती काय हिंदू संस्कृती त्यांना कळाल्याशिवाय राहणार नाही, ते विसरणार नाही. धन्यवाद सगळ्यांचे, परत धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद कक्कर साहेब. नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही यंग जनरेशन बाहेर काढू आणि त्यांना देवधर्माकडे कसं नेता येईल याचा प्रयत्न आम्ही सर्व मिळून करू. अभिजित साहेब यांनी दोन शब्द बोला.
या ठिकाणी उपस्थित माझे सर्व सनातन धर्म उपासक बंधूंना, भगिनींना आजच्या वारीचे आषाढी एकादशीचे मी प्रथमतः लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी आपल्याला आताच राठोड सरांनी सांगितलं की संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी आज छोट्या छोट्या मोठ्या संख्येत छोट्या संख्येत वारीचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं. एक छोट्या दिंड्या देखील या ठिकाणी शहरामध्ये काढण्यात आल्या आणि एक असं काहीतरी वातावरण या शहरामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की जणू की आपण त्या ठिकाणी पंढरपूरलाच त्या ठिकाणी आलो. खरं तर हे खूप आपला जो सनातन धर्माची शिकवण आहे, आपला सनातन धर्म काय शिकवतो, किती महान आपला धर्म आहे. एका भक्ताच्या प्रेमापोटी श्री हरींनीच त्या ठिकाणी पंढरपूरला येऊन त्या ठिकाणी स्थायिक झाले. एक जिवंत उदाहरण हे फक्त आपला सनातन धर्मच देऊ शकतो. खरं तर आपला सनातन धर्म इतका महान आहे. या सनातन धर्माकरता अनेक महापुरुषांनी त्यांच्या जीवनात त्यांच्या आहुती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी, त्यांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे की या धर्माकरता आपले प्राणाची आहुती दिली, परंतु त्या ठिकाणी या धर्माशी गद्दारी त्या ठिकाणी स्वीकारली नाही. आपण सर्व, मी आज या ठिकाणी डॉक्टर साहेबांना शब्दच देतो, खूप चांगली वारी या ठिकाणी नियोजन हेरंब सेवा समितीच्या माध्यमातून झालं आणि आम्ही सर्वच एक सनातन धर्माचे कुठेतरी मावळे म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्यांना त्या ठिकाणी मदत केली. तर या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो की येत्या पुढच्या वर्षी जेव्हा सालाबादप्रमाणे असे कार्यक्रम होत जातील तसं तसं त्या ठिकाणी युवकांची देखील त्या ठिकाणी संख्या वाढत जाईल. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने एक मी या ठिकाणी घोषणा सुद्धा करतो की आपण त्या ठिकाणी सर्व एकत्र मिळून त्या अंबरनाथ शहराला एक टेम्पल सिटीचा दर्जा कसा मिळेल ह्याकरता आपण सर्वच मिळून काम करू. तसेच येत्या सप्टेंबरच्या महिन्यामध्ये एक अंबरनाथमध्ये एक भव्य गोशाळेची स्थापना देखील त्या ठिकाणी आपण सर्वच मिळून त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि ह्या धर्मकार्यामध्ये आपण सर्व एकत्र राहून, एकजूट राहून आपल्या धर्माला अजून महान आणि आपला धर्म जो आज फक्त कुठंतरी भारतापुरता सीमित राहिला आहे, हा भारताच्या पूर्ण विश्वाच्या कोण्यापर्यंत कसा जाता येईल याच्याकरता खरंच आपण त्या ठिकाणी पाऊल उचलले पाहिजे, कार्य केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी मी धन्यवाद देतो की आज त्यांनी या ठिकाणी एक धर्म प्रसाराचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर.